नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली चारशे क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आहे सात हजार सातशे वीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेले अठराशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार.